वंचित आघाडी आणि एमआयएमनं दोन हजार एकोणीस साली अगदी हातात हात आणि गळ्यात गळे घालून लोकसभेची निवडणूक एकत्रित लढवली. मात्र वंचित आणि एमआयएमच्या दोघा तेव्हाच्या दोस्तीचं रूपांतर आता म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत कुस्तीत झालंय. हे असं का घडलंय पाहूयात वंचित आणि एमआयएमच्या संबंधांबद्दलचा हा खास रिपोर्ट.
वंचित बहुजन आघाडीकडून एमआयएमचा डबल गेम. दोन हजार एकोणीसला वंचित एमआयएम दोस्ती, दोन हजार चोवीसला कुस्ती. दोन हजार एकोणीसच्या पराभवाचा आंबेडकर घेणार बदला. राजकारणात कोणताही आणि कितीही जुना हिशोब चुकता करायचा असेल तर त्याला करेक्ट टायमिंग महत्वाचं असतं आणि तसाच एक दोन हजार एकोणीसचा हिशोब चुकता करण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभेचा करेक्ट टायमिंग साधलाय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचितच्या साथीने संभाजीनगरमधून एमआयएमचे itiyaj jalil खासदार म्हणून दिल्लीला पोहोचले. मात्र अकोला आणि सोलापूर या दोन मतदारसंघात लढणाऱ्या प्रकाश आंबेडकरांना दिल्लीत पाठवण्यासाठी एमआयएमची साथ मिळाली नाही आणि हीच सल कायम ठेवत वंचितने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत एमआयएमचा डबल गेम केलाय. प्रकाश आंबेडकरांनी अकोल्यात एमआयएमचा बिनशर्त पाठिंबा घेतला. मात्र अकोल्यातील मतदान पूर्ण झाल्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी संभाजीनगरमध्ये एमआयएमच्या itiyaj jalil यांच्या विरोधात वंचितचा उमेदवार जाहीर केला. अकोल्यात प्रकाश आंबेडकर आणि अमरावतीत आनंदराज आंबेडकरांना एमआयएमने बिनशर्त पाठिंबा दिला. दोन्ही ठिकाणच्या पाठिंब्याच्या बदल्यात संभाजीनगरमध्ये वंचितच्या पाठिंब्याची एमआयएमला अपेक्षा होती. मात्र अकोल्यातील मतदान पूर्ण होईपर्यंत वंचितने संभाजीनगरमधील उमेदवाराबाबत सस्पेन्स ठेवला. संभाजीनगरमधून vanchit bahujan aghadi उमेदवार देणार नाही अशा वावड्या उठवण्यात आल्या. अफसर खान यांना वंचितकडून एबी फॉर्म मिळालाच नाही असं पसरवून एमआयएमला गाफील ठेवण्यात आलं. मात्र अकोल्यातील मतदान संपल्यावर अफसर खान अधिकृत उमेदवार असल्याचं वंचितनं घोषित केलं. अशा तऱ्हेने itiyaj jalil यांना गाफील ठेवून प्रकाश आंबेडकरांनी संभाजीनगरमध्ये मुस्लिम उमेदवार देत मतविभाजनाचा मोठा खेळ खेळलाय आणि जलील यांना राजकीय शह देण्याचा प्रयत्नही केलाय.
आम्ही स्वतःहून आदरणीय बाळासाहेबांना अकोलामध्ये आमचं समर्थन घोषित केलं होतं. अमरावतीमध्ये आनंदराज आंबेडकर साहेबांना आम्ही समर्थन घोषित केलं होतं. मी स्वतः त्यांना त्यांच्यासाठी जाऊन प्रचार केलं. आम्हाला सांगण्यात आलं होतं की आता ते इथे निवडणूकसाठी ते ए बी फॉर्म देणार नाही आहे आणि त्यांच्या इकडचं जे कॅन्डिडेट आहे ते मीडियाला कॉल करून वारंवार सांगत होता की मी आता इंडिपेंडंट लढणार आणि गुपचूप ते जाऊन तीन वाजता जेव्हा वेळ संपणार होती फॉर्म भरण्याची, गुपचूप जाऊन त्यांनी दोन फॉर्म्स भरले, एक इंडिपेंडंट आणि दुसरा एक वंचितकडून.
और मैं बीस दिन से प्रचार करते घूम रहा ना पूरे तालुकों में, पूरे जिले में, आज ये उम्मीदवार, तो मैं खेड़ी क्यों खेलूंगा? खेड़ी तो इन्होंने राजकीय इन्होंने खेड़ा, शाहगंज में डिक्लेयर किया कि हम उधर बाड़ा साहब को दे रहे, उधर आनंद आंबेडकर साहब को पाठिंबा दे रहे. अरे तुमको पाठिंबा मांगा कौन? दो हज़ार उन्नीस में बाड़ा साहब ने इनको पाठिंबा दिया और पाठिंबे के बलबूते पर ये खासदार बने. और जैसे ही गोद में लेकर असद ovesi ऐसा उठा रहे कि इनको हम सीएम बनाएंगे, सीएम के रूप में देखना चाहते हैं, महाराष्ट्र के सीएम बनाएंगे. चार ही महीने के बाद इन्होंने, उनका जब टाइम आया, उनका जब समय आया प्रकाश अंबेडकर साहब का, तो इन्होंने युति तोड़ दी. क्यों तोड़ दी?
वंचितने जो त्यांचा फॉर्म भरलेला त्याच्या मागचं कारण सुद्धा तसंच आहे की गेल्या वेळेला वंचितने पाठिंबा देऊन इम्तियाज जलीलला एम I एमच्या उमेदवाराला विजय करण्यामध्ये मोठा हातभार लावला होता. परंतु सोलापूर असेल किंवा इतर ठिकाणी या वंचितने जे त्यांच्या पाठीत खंजीर खुपसलंय त्याला आता चोख प्रत्युत्तर देण्याची ही वेळ आहे असं समजून प्रकाश आंबेडकर साहेबांनी वंचितची जागावर त्यांचा उमेदवार उभा केलेला आहे आणि तो सुद्धा त्याला चांगली मतं पडतील हे ठरल्याप्रमाणे त्यांना ते पडतीलच. आणि म्हणून आता एम I एमचा पराभव करण्यासाठी सर्वच जण एकटवलेले आहेत आणि कदाचित त्याचा फायदा आम्हाला सुद्धा होऊ शकतो.
आता वंचित आणि एम I am मधील याच कुस्तीचं मूळ दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत आहे. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक vanchit bahujan aghadi आणि एम I am एकत्र लढले. वंचितच्याच पाठिंब्यामुळे संभाजीनगरमधून एम I एमचे itiyaj jalil खासदार झाले. वंचितच्या पाठिंब्यामुळेच itiyaj jalil यांना तीन लाख एकोणनव्वद हजार मतं मिळाली. संभाजीनगरमधून शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरेंचा पराभव झाला होता. संभाजीनगरमध्ये वंचितच्या कार्यकर्त्यांनी एम I एमचा मनापासून प्रचार केला. मात्र अकोला आणि सोलापुरात एम I एमने वंचितला पाहिजे तशी साथ दिली नाही. एम I एमची मुस्लिम मतं प्रकाश आंबेडकरांना न मिळाल्याने पराभव झाला. दोन हजार एकोणीसच्या याच पराभवाचा बदला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत घेण्याचा चंग प्रकाश आंबेडकरांनी केलेला दिसतोय. त्यासाठीच प्रकाश आंबेडकरांनी अगदी करेक्ट टायमिंग साधत अचूक रणनीती आखत itiyaj jalil यांना गाफील ठेवलं आणि संभाजीनगरमध्ये मुस्लिम मतांच्या विभाजनाचा मोठा डाव टाकला. आता याचा फटका itiyaj jalil यांना बसणार हे निश्चित. सचिन जिरेसह प्रथमेश मोरे, pudhari news.